हाय. जय मोरया.
मंडळाच्याकडे आज सगळा बिर्याणी बिर्याणी सगळं आहे.
हे आमचे गणपती विसर्जनाला खूप मदत करत आहेत लोकांना.
धन्यवाद, धन्यवाद, thank you. बोले नुसतं ह्याच्याच मारतात म्हणून तर लपते माझ्या माघारी.
हो. मग तो कवरा खातो ना, कवरा नाही.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope की तुम्ही सर्व मजा असणार. मी Kalpesh Phulore तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या ॲग्रीकोली यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आजचा ब्लॉग आपला असा होणार आहे की तुम्हाला माहितीच असेल, आज आहे गौरी गणपती बाप्पांचं विसर्जन 5 दिवसाचं. तर त्यानिमित्त आमच्या गावातले मंडळ असतात, 5-6 मंडळ आहेत. तर आम्ही सर्वजण एकत्र मिळून गणपती बाप्पांचं विसर्जन करतो, म्हणजे एक प्रकारची सेवाच झाली ती. तर आपला कोलशेत महाघाट तुम्हाला माहिती असेल, रेती मंदिर आपल्या कोलशेत गावाचा, तिकडंच चाललो आहे आता. आपला दरवर्षी तुम्ही बघितलं असेल, गेल्या वर्षीसुद्धा आपला ब्लॉग बघितला, आपण गेल्या वर्षी स्टार्ट केला होता, याच दिवशी ब्लॉगिंग स्टार्ट केली होती. तर तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला होता, त्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम तुमचा असू द्या आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगत जा, लाईक करत जा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा प्रेम असंच माझ्यावरती राहू द्या. किशोरना वेट करतोय खालती, भेटू आपण तिकडेच. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे आपल्या जोडीला यंदाही आहे किशोर नाना. तुम्हाला माहिती असेल Kishor Phulore, the smart boy body builder, तुम्हाला माहितीच असेल. तर चला, त्या सगळ्या असू दे, त्याची बॉडी जाम आहे. पण आता आपण सध्या चाललो बंदरावरती. एमसील घेवायचा होता आपल्याला, तर एमसील वगैरे घेतले. आता चाललं होतं, ते टूप फुटले ना त्याच्यासाठी. चला, भेटलो होता तुम्हाला तिकडेच. बघूया आता काय चाललंय ना काय नाही, तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये, असंच कंटिन्यू राहा. बघा यंदाची सिक्युरिटी आमच्या इकडे बंदरावर.
आता बघू आता गाड्या बिड्या इकडंच लावायला सोय सुद्धा इकडं आहे गाड्या लावायला, अजून बराच पुढं पण आहे. आता बघू आम्हाला काय जागा भेटते त्या. लहान गणपती आले वाटतं. मित्रांनो आता आले बंदरावर, तुम्ही बघू शकता आता. हे बघा पार्किंगची सुविधा वगैरे आहे इकडं सगळी. तुम्हाला काय गाड्या वगैरे आणल्या तर इकडे लावू शकता. हे बघा
गणपती लवकर या.
अरे या गणपतीचा जय जयकार मोरया. इकडं आरतीची सोय सुद्धा केलेली आहे, आरती वगैरे करू शकता तुम्ही इकडं. तिकडं भरपूर नाही तर गर्दी होते एकदाच, त्यासाठी इकडं जागा केलेली आहे. बघू आता पोरं जाय गेल्या गेल्या चुमडी घालतील आता व्हिडिओ नुसतं. 1.5 दिवसाच्या याला नव्हतो ना, 5 दिवसाच्या याला पण नव्हतं. आता बघू कसं काय ते. बघ तुम्ही गौरी वगैरे चालले बाबू.
नवरात्र.
झोपला रे, जागरण दिले काय झोपले.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र.
मंडळ तिकडचे आज सगळं बिर्याणी बिर्याणी सगळं आहे. कवा येईल ते नाही माहिती, कवा येईल ते नाही माहिती.
आपल्या जोडीला जोडलेले गेलेला आहे हर्षद भोईर. काय बाबू काय बोलायचं तुला बोल.
आपल्या मंडळाने यावर्षी सर्वांना थंड पाण्याची सोय केलेली आहे.
थंड पाण्याची सोय ना, विजा काही नाही,
हा, आणि नाश्ता पण आहे, पण एवढ्या लवकर नाही, म्हणजे 8-8:30 वाजता नाश्ता येईल, सर्वांना येणार आहे तो, सर्व मंडळांना.
नाश्ता बिष्टा काय?
म्हणजे असा आपला भेदभाव नाही कोणाच्या.
सूचना दिल्या आताच, तर ते सगळं जाऊ दे सगळा. <clears throat> हे बघा समोरच चालू आहे. आता हे बघा आपल्या वेगवेगळ्या मंडळ दिसले का? धन्यवाद भाई. थांब, हे घे आपलं GTC लाईव्हला पण चालू आहे बघ, लाईव्हलाच दिसलं. तर हल्ली आता हे बघा तुम्ही बघू शकता इकडं मंडलान बरंच
कवा दिला.
3-4 मंडलान आपला गावांचं जण सगळं ना. आपला GTC live सुद्धा चालू आहे डोंबिवलीचा. आणि आता 4 ग्रुप आहे, मेघाचा आहे मेघनाथ घरत त्यांचा ग्रुप आहे, आणि रॅकस्टार बॉय जय मल्हार आणि आई एकविरा बरेच असे, आणि दीप स्पोर्ट सुद्धा आहे. असे 4-5 असे मंडळ आहेत इकडं. आणि काय जोक केली माहिती का, वडापाव आले मध्ये आता वडापाव गिरत घेतले तो ते कुणाला द्यायला लागतो, त्या समोर लाईव्ह चालू आहे ना, रेमंड लिमिटेड एकदम.
लिमिटेड आहे रेमन.
हा हे बघा रेमंड लिमिटेडचा वडापाव मंडळाला बघितलं, मंडळ जाम शेट आहे नक्कीच ना. पहिलाच वडापाव आहे रे, पहिलाच आहे, खाऊन दे सुखाशी. तो लपते नुसता मागं मागं, लाईव्ह चालू आहे ना, GTC live चालू आहे बघा, तर तो त्या लपते नुसता. खाऊन दे रे बाबा सुखाशी खातो आता बोलशील बरं आहे.
ते लाईव्ह वाला माझ्यावर मारते कॅमेरा हो.
ते लाईव्ह वाले नुसतं ह्याच्याच मारतात म्हणून तो लपते माझ्या माघारी.
मग तो कवरा खातो कवरा नाही.
मोरया मोरया.
चालू आहे ना.
ब्लॉग में तो आ जाएंगे हम.
येणार येणार, नक्कीच येणार. मोरया मोरया. मंडळी, आता आपल्या गावांचा गणपती चालू झाले. आता 7 वाजले ना, आता आपल्या गावांचं येतील गणपती सगळे. बघा.
गणपती बाप्पा
मोरया,
गौरी माते की
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय जय.
मंगल मूर्ती 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
ये साईडला गावांचा गणपती आहे ना आमचे ना, तिचं ये साईडला बाहेर शेत आणि ते म्हणजे होड्यांची वगैरे सुविधा आहे सगळी ना. तिचा मोठा गणपती असलं तर अशी गर्दी होते पूर्ण. मोठा गणपती असले त्याच्यासाठी टूपची सुद्धा सुविधा केली मंडळांनी. समोर डेझर सुद्धा आहे. पास वगैरे सगळी इकडची तिकडं पोरा सगळे मंडळांची आणि सगळे, ऐसा नाही का आमचाच मंडळ, सगळे मंडळांची आणि पोरा एकामेकाला मदत करताना सगळी. गर्दी जाईल बरीच आता. हाय. हा.
मोरया.
अरे पकडे फेकून दिलं.
लवकर या. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा गौरी माते की छत्री घे छत्री.
गौरी माते की जय. गौरी माते की जय. गौरी माते की जय.
हे आमचे गणपती विसर्जनाला खूप मदत करत आहेत लोकांना.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you, thank you. आता परत मागे जायला लागेल. जावा जावा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
उंदीर मामा के.
जय. तुम्ही बघू शकता आता जसं जसं वेल होत चालले तशी अशी गर्दी होत चालले पूर्ण. आता अजून भरपूर गर्दी होईल. कोलशेत महाघाट पूर्ण भरेल आता. हे बघा.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.